नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण माझी शाळा या विषयावर सोप्या 15 ओळी निबंध पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. 1. माझ्या शाळेचे नाव आदर्श विद्या मंदिर आहे. 2. माझ्या शाळेची इमारत 4 मजल्यांची आहे. 3. माझ्या शाळेत इयत्ता पहिली ते 12वीपर्यंतचे वर्ग भरतात. 4. आम्हाला शाळेत विषयानुसार वेगवेगळे शिक्षक शिकवण्यासाठी येतात. 5. शाळेत विद्यार्थ्यांसाठी वाचनालय, संगणक कक्ष, विज्ञान प्रयोगशाळा, क्रीडा कक्ष इत्यादी उपलब्ध करून देण्यात आले आहे. 6. आम्हाला खेळण्यासाठी शाळेच्या समोर मोठे मैदान आहे. मैदानात आम्ही रोज खेळतो. 7. शाळेत मुख्याध्यापक कक्ष व शिक्षकांसाठी स्वतंत्र कक्ष आहे. 8. शाळेतील शिक्षक आम्हाला खूप छान शिकवतात. 9. शिक्षक आम्हाला नेहमी शिस्तीचे महत्त्व शिकवत असतात. 10. शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या स्पर्धांचे आयोजन केले जाते. 11. माझी शाळा हे माझे दुसरे घर आहे. 12. शाळेत रोज सकाळी परिपाठ घेतला जातो. प्रार्थना, राष्ट्रगीत, प्रतिज्ञा, सुविचार या सगळ्या गोष्टींचा यात समावेश असतो. 13. माझ्या शाळेचा परिसर नेहमी स्वच्छ असतो. 14. शाळेत सर्वांसाठी योग्य पिण्याच्या पाण्याची व शौचालयाची योग्य सुविधा आहे. 15. माझी शाळा खूप सुंदर आहे. शाळा मला खूप खूप आवडते. धन्यवाद.